नमस्कार, मी दीपिका आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कणई ची भाजी. कणईची म्हणजे हे हरभरा आहे हिरवा आणि खुडून घेतलेला, ह्याला वाळवून हे असं पावडर बनवतात आणि ह्याची छान असं भाजी बनवायची. त्यासाठी आपल्याला हे बेसनही त्यामध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजे ही आपली भाजी मिळून घट्ट होईल. त्यासाठी आपल्याला लागणारे पुढचं साहित्य पाहून घेऊ. कांदा लागणार आहे, लसूण लागणार आहे, कढीपत्ता आणि हे कच्चे शेंगदाणे हे जाडसर वाटलेले. आपण कढईमध्ये तेल टाकले दोन चमचे. आता आपण त्यामध्ये चार मेथी दाणे टाकून घेऊ, अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊ, अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ, नंतर लसूण टाकून ल टाकू, कढीपत्ता टाकू, त्यानंतर आपण कांदा टाकू. कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. ही भाजी खरंच खूप छान लागते. तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता, अप्रतिम लागते. तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही करून पहा. हे बघा, मी हे मिक्स करून घेतले अशा प्रकारे. आता आपला कांदा लाल झाला की आपण ह्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकू, दोन चमचे लाल तिखट टाकू आणि परतवून घेऊ थोडं दोन मिनटं. ह्या सर्व भाज्या लातूरकडे खूप करतात. साध्या, सिंपल, चविष्ट आणि आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ. शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट जास्तीत जास्त टाका, खूप छान लागते. आणि चवीपुरतं मीठ. आता उकळी आल्यानंतर आपण हे त्यामध्ये हटून घेऊया. रोज भाजीला काय करावं हे फार टेन्शनच असतं रोजच्या रोज, पण असं काही आपल्या गावरान भाज्या आहेत ज्या आपण करू शकतो, ते आपल्या शरीरासाठीही चांगल्या आहेत. तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की करून पहा. उकळी आलेली आहे. आपण हे अच्छा चमच्याच्या साहाय्याने आपण हटून घेऊ असं टाकून त्यामध्ये. सतत असं ढवळत राहायचं, नाहीतर गाठी होतात. ही भाजी कोणी कोणी खाल्ली हे तुम्ही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आमच्या लातूरकडचे जे जे आहेत, जे जे हे व्हिडिओ पाहतील त्यांनी नक्की खाल्ले असेल कणई ची भाजी. आता हिला एक पाच दहा मिनटं आपण शिजवू देऊ. हे बघा, आता हे शिजली आहे पूर्णपणे. आता भाकरीसोबत ह्याचा आस्वाद घ्याय घेऊ शकता. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.